मंडळी, आज आपण बोलणार आहोत पुण्यातील एका नावाजलेल्या आणि वादग्रस्त वकिलाबद्दल, advocate vipul dushing. सध्या वैष्णवी हगवणे प्रकरणामुळे त्यांचं नाव सगळीकडे गाजतंय. पण vipul dushing आहे कोण? त्यांनी कोणत्या हाय प्रोफाईल केसेस लढल्या आणि त्यांचा इतिहास काय? चला या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. Vipul Dushing हे पुण्यातील एक अनुभवी क्रिमिनल लॉयर आहेत. त्यांचे शालेय शिक्षण पुण्याच्या विमलाबाई गरवारे प्रशालेत झालं आणि ILS law कॉलेजमधून त्यांनी कायद्याची पदवी मिळवली. 2007 मध्ये वकिलीची सनद मिळाल्यानंतर त्यांनी ज्येष्ठ वकील ND Patil यांच्याकडे ज्युनियरशिप केली आणि त्यानंतर स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली. गेल्या 17 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी हजारो खटले लढले आणि आज त्यांच्या हाताखाली 60 ज्युनियर वकील काम करतात. पण आता ते सध्या प्रकाश झोतात आले ते म्हणजे सध्या गाजत असलेल्या वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामुळे. या प्रकरणात वैष्णवीचा पती शशांक हगवणे आणि त्यांच्या कुटुंबावर हुंड्यासाठी छळाचा आरोप होता. नुकत्याच झालेल्या सुनावणीमध्ये advocate vipul dushing यांनी हगवणे कुटुंबाची बाजू कोर्टात मांडली. त्यांनी असा युक्तिवाद केला की वैष्णवी नको त्या व्यक्तीशी चॅटिंग करायची आणि तिच्या माहेरच्यांना याची माहिती होती, यामुळे तिचा मोबाईल काढून घेण्यात आला. नवऱ्याने चार कानाखाली मारल्या म्हणजे हॅरासमेंट होत नाही. हा युक्तिवाद ऐकून अनेकांचा संताप अनावर झाला. याआधी वैष्णवीच्या माहेरच्यांनी पुणे बार असोसिएशनला पत्र लिहून दुशिंग यांनी ही केस घेऊ नये अशी विनंती देखील केली होती. पण दुशिंग यांनी ती बाजू स्वीकारली आणि वैष्णवीच्या चारित्र्यावर प्रश्न उपस्थित केल्याने मोठा वाद निर्माण झाला. परंतु याआधी ते vipul dushing यांनी अनेक मोठ्या खटल्यांमध्ये आपली छाप पाडली आहे. चला तर मग त्यांनी लढलेल्या काही प्रमुख केसेस पाहूया. पुणे पोर्शे अपघात प्रकरण 2024. पुण्यातील कल्याणी नगर येथे 2024 मध्ये एका 17 वर्षीय मुलाने पोर्शे कार चालवताना 2 जणांना गाडीखाली चिरडून मारलं. या प्रकरणात डॉक्टर अजय तावरे यांच्यावर रक्ताच्या नमुन्यांशी छेडछाड केल्याचा आरोप होता. vipul dushing यांनी डॉक्टर तावरे यांची बाजू मांडली आणि असा युक्तिवाद केला की डॉक्टर तावरे घटनास्थळी उपस्थित नव्हते. या केसनं त्यांना मोठ्या चर्चेत आणलं. पॉक्सो प्रकरण अनिल शेळके 2024. शिरूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक अनिल शेळके यांच्यावर विद्यार्थिनीचं शारीरिक शोषण केल्याचा आरोप होता. दुशिंग यांनी पोलिसांनी अटकेची लेखी माहिती न दिल्यामुळे आरोपीचे मूलभूत अधिकार भंग केल्याचा युक्तिवाद केला. सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या निर्णयांचा आधार घेत त्यांनी शेळके यांची सुटका केली, ज्यामुळे मोठा वाद निर्माण झाला होता. गजानन माने आणि इतर गुंड प्रकरण 2021 मध्ये कुख्यात गुंड गजानन माने याला तळोजा जेलमधून सुटका मिळाली, तेव्हा vipul dushing यांनी त्याची बाजू मांडली. याशिवाय निलेश गायवळ, सचिन पोटे आणि चांद दाभाडे यांच्यासारख्या गुंडांचे खटलेही त्यांनी हाताळले.
तसेच बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान यांच्यावर हल्ला प्रकरणात आरोपी शरीफुल इस्लाम शहदत याच्यासाठी त्यांनी कोर्टात युक्तिवाद केला होता. vipul dushing यांनी अनेक गरजू लोकांना मोफत कायदेशीर मदत दिली आहे. त्यांनी आपली पहिली केस फी न घेता लढली, ज्यामुळे जेलमधील कैद्यांमध्ये त्यांचं नाव गाजलं. पण आतापर्यंत त्यांच्यावर अनेक आरोप झाले. 2022 मध्ये वडगाव मावळ कोर्टात सरकारी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांच्याशी त्यांचा वाद झाला आणि दुशिंग यांच्यावर मारहाणीचा आरोप झाला. त्यांनी हे सर्व आरोप खोटे असल्याचं सांगितलं आणि अटकपूर्व जामीन मिळवला. वैष्णवी हगवणे प्रकरणातील त्यांच्या युक्तिवादामुळे त्यांच्यावर चारित्र्य हननाचा आरोप झाला आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांच्या वकिली परवान्यावर बंदी घालण्याची देखील मागणी केली. vipul dushing हे एक कुशल वकील आहेत. त्यांनी अनेक हाय प्रोफाईल खटल्यांमध्ये आपली बाजू ठामपणे मांडली, पण त्यांचे युक्तिवाद हे काही प्रकरणांमुळे नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहिलेत. त्यांच्या मते भारतीय संविधानानुसार प्रत्येक आरोपीला वकिलीचा हक्क आहे आणि आपलं ते कर्तव्य पूर्णपणे पार पाडतात. वैष्णवी हगवणे प्रकरणात त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न आणि दावे यावर कोर्ट काय निर्णय घेतं हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मित्रांनो, vipul dushing आणि त्यांच्या युक्तिवादाबद्दल तुमचं मत काय हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.